सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
परंडा शहरातील कोटला मैदानावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रमास आलेल्या मुख्यमंत्र्याचे ढोल ताशाच्या आवाजात स्वागत करून कार्यक्रमास आलेल्या महिला भगिनींकडून मुख्यमंत्र्यांना राखी बांधून गुलाब पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. मुख्यमंत्र्यांचे स्टेजवर आगमन होताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना वीणा, घोंगडी, विठ्ठलाची मूर्ती, तुळजाभवानीची प्रतिमा, कवड्याची माळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सार्वजनिक सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्राचार्य डॉक्टर तानाजीराव सावंत, आमदार दा आमदार ज्ञानराज चौगुले, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव, प्राचार्य शिवाजी सावंत, दत्ता अण्णा साळुंखे, परंडा शहरातील शिवसेना कार्यकर्ते आणि परंडा तालुक्यातील हजाराच्या संख्येने लाडक्या बहिणींची उपस्थिती होत्या.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.